इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर शहरातील पत्रकार भवन चौक येथून सचिन नागनाथ घागरे, राहणार अभिषेक नगर, अक्कलकोट रोड हे आपल्या टेम्पो क्रमांक MH 42 B 9065 घेऊन जात असताना 5 तरुणांनी हा टेम्पो अडविला. त्यानंतर त्यांनी मारहाण करून 10,000 रुपये व 5,000चे चांदीचे ब्रेसलेट, कागदपत्रे जबरदस्तीने हुसकावून नेले, अशी फिर्याद सचिन घागरे यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली आहे. सोमवारी पहाटे 5:15 वाजण्याच्या सुमारास दूध घेऊन जाणारा टेम्पो 5 जणांनी पत्रकार भवन या ठिकाणी अडविला. फिर्यादी सचिन घागरे, चालक नवनाथ बारबोले, दौलत विठ्ठल इरकल असे तिघे जण टेम्पोत होते. त्या 5 संशयित चोरट्यांनी टेम्पो अडवून त्यांना दमदाटी केली. चालक नवनाथ बारबोले यांना मारहाण केली. रोकड व चांदीचे ब्रेसलेट घेऊन ते चोरटे तेथून पसार झाले. त्या 5 जणांमध्ये एक उंच डोक्याचे केस वाढलेला तरुण असून त्याच्या अंगात टी शर्ट होता. इतर दोघांनी निळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला होता, तर 3 जण त्यांच्या सोबत होते. त्यांनी पहाटेच्या सुमारास या रस्त्यावर कोणी नसल्याची संधी साधून हे कृत्य केले असून याबाबत सदर बाजार पोलिसांनी परिसरातील CCTVची पडताळणी केली असून आता या चोरांचा तपास पोलीस करीत आहेत. मात्र शहरातील पत्रकार भवन जवळच घडलेल्या या प्रकारामुळे आता वाहनधारकांमध्ये भीती पसरली असून रात्री अपरात्री जाताना वाहनधारकांना भीती वाटत असल्याची माहिती समोर आली आहे.